मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका ब्रह्मराक्षसाचो जो काय अनुभव घेऊन इलय तो अनुभव ऐकान तुमच्या अंगावर काटो इल्याशिवाय रवाचो नाय. इतको ह्यो भयंकर अनुभव असा. एका ब्रह्मराक्षसाचो श्राप किती महागात पडाक शकता ह्या तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. तुम्ही सगळेजण ऐकान असालच ह्यो Brahmarakshas म्हणजे कोण असा तो. राक्षसांमध्ये सगळ्यात ताकदवर जर कोण असात तर तो म्हणजे Brahmarakshas. आणि हे Brahmarakshas बनतात कसे तर आम्ही तुमका थोडक्यात आधी सांगतोय. जे कोण पंडित लोक असतात किंवा ज्या व्यक्तीकडे खूप ज्ञान असता आणि ते ज्ञानाचो वापर लोकांच्या मदतीसाठी करतात, पण अशा लोकांमध्ये काही काही लोकं आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा वापर चुकीच्या पद्धतीने करतात आणि त्यामुळे त्यांच्या हातून एक पाप होता आणि त्यांनी केलेल्या त्या अधर्मी कृत्यामुळे त्याचो त्याच्यात जीवसुद्धा जाता आणि अशा जीव गेलेल्या माणसाचोच पुढे Brahmarakshas बनता. आणि ह्यांच्याकडे इतकी ताकद असता की तो सहसा कोणाकच ऐकत नाही, म्हणून तेका भूतांचो राजा देखील उल्लेखला जाता. इतको ह्यो भयंकर असलेलो Brahmarakshas अधरून एखाद्या वडाच्या झाडावर आढळून येता आणि तो जवळजवळ पाच एकशे वर्षा एका वडाच्या झाडावर वास करता. म्हणून शक्यतो जुनाट वडाच्या झाडाखाली रात्री बेरात्री जावचा नसता. पण ह्यो प्रकार खूप क्वचितच घडता, कारण ब्रह्मराक्षसांची संख्या ही अत्यंत कमी असा, ते एकदम दुर्मिळ असत. पण देव न करो आपला नशीब जर वाईट असत तर आपली गाठ ब्रह्मराक्षसाशी पडाक शकता. आणि असोच काहीसो प्रकार प्रतीक ह्याच्यासोबत घडलो होतो. त्यांनी त्याच्या संपूर्ण जीवनात Brahmarakshas वगैरे असता या कधी ऐकाकत नाही होता. पण एक दिवशी झाला असा, तो शहरात नोकरी करायचो आणि त्याचा बहिणीचा गावाकडे लग्न ठरला होता. लग्नाची तारीख वगैरे ठरली आणि म्हणूनच ह्यो भाव असल्यामुळे एका लग्नाक तर जाणं भाग होता. म्हणून प्रतीकने आपल्या कामावर सात आठ दिवसाची रजा टाकल्यान आणि तो आपलो गावाकडे निघानिलो. तेका आपल्या बहिणीच्या लग्नाची सगळी तयारी करूची होती, कारण तो एकुलतो एक तिचो भाव होतो. बघता बघता त्यांचा गावचा घर हळूहळू भराक लागला, कारण त्यांचे नातेवाईकसुद्धा खूप होते आणि त्यांचा गावचा घरसुद्धा बऱ्यापैकी मोठा होता.
प्रतीकचे आई बाबा, आजी आजोबा, आत्या, मावशी, मामा असे सगळे नातेवाईक आणि त्यांची मुलं त्यांच्या गावच्या घराकडे येऊक लागले होते आणि सगळी धमाल मस्ती त्यांची चालू होती. आणि प्रतीक मात्र बहिणीच्या सगळ्या लग्नाच्या कामात अडकलो होतो. प्रतीकच्या बहिणीन एका शहरातल्या टेलरकडे हळदीचे कपडे शिवूक दिलेले होते आणि हळद दोन तीन दिवसावरच येऊन ठेपली होती. त्यामुळे कपडे व्यवस्थित झाले आहेत की नाही ह्या बघूसाठी तिका कपडे हवे होते. म्हणून तिने प्रतीकका सांगितल्यान की अरे जरा जाऊन माझे कपडे घेऊन येशील काय, मी शिवूक दिलं होतं. तसं प्रतीक म्हणालो ठीक असा. पण तेव्हा त्यांच्याकडे गाडी वगैरे नाही होते. पण त्यांच्या आजोबांची एक घोडा सायकल होती. ती सायकल घेऊन प्रतीक आपल्या शहराच्या दिशेने जाऊक निघालो. तरी सायकलीन वीस पंचवीस मिनटं तेंका लागायची. तसं प्रतीक रात्री साडेआठच्या दरम्यान त्या शहरातल्या टेलरकडे जाऊन पोचलो. पण नेमका त्याचा दुकान बंद होता. प्रतीकका समजाक नाय की आता गेलो खंय, म्हणून त्याने बहिणीक फोन केल्यान आणि तिका सांगितल्यान की दुकान बंद हा, काय करू. तशी त्याची बहीण म्हणाली, अरे आता एवढो गेलं तर परत रिकामी हातान येऊ नको, परत दोनच दिवस रवल्यात, माका ड्रेस घालून बघूचो असा. तू एक काम कर, तू थंयच थांब, मी त्या टेलरांका फोन लावून बघतोय. म्हणून मग त्याच्या बहिणीन त्या टेलराक फोन लावल्यान आणि तेंका म्हणाली की माझो भाव थंय इलो हा, तुम्ही जरा त्याच्याकडे माझ्या हळदीचे कपडे देवा. पण तो टेलर नाही नाही म्हणत होतो, कारण तो खंयतरी कामानिमित्त बाहेर गेलेलो आणि तेका येवक उशीर होणार होतो. पण हिका कपडे तर होये होते, म्हणून ती तेंका म्हणाली की काय करा, पण दहा वाजेपर्यंत कशे येवा, माझो भाव थंय वाट बघता. तसे ते टेलर काका म्हणाले ठीक हा, दहापर्यंत मी दुकानाकडे येतोय आणि कपडे देतोय. मग तिने आपल्या भावाक फोन केल्यान आणि तेका सांगितल्यान की असो असो प्रकार हा, दहा वाजेपर्यंत थांब, ते काका येतील म्हणून. त्यामुळे प्रतीक थंयच थांबाचा लागला. तो दहा सव्वा दहापर्यंत थंयच थांबलो आणि अखेरीस ते टेलर काका इले. मग त्यांनी पटकन दुकान उघडल्याने आणि त्याच्या बहिणीचो हळदीचो ड्रेस काढून दिल्याने. तसं प्रतीकने तो ड्रेस पिशवीत भरल्यान आणि तो सरळ आपल्या घराच्या दिशेने येऊक लागलो. तेका खूपच उशीर झालेलो आणि रात्रीच्या वेळी गावात शक्यतो कोण बाहेर फिरत नाही होता, त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त अजून कोण रस्त्यावर सुद्धा नाही होता. रस्तो रिकामी असल्यामुळे ह्यो आपल्या वेगानं सायकल चालवीत होतो. पण सायकल चालवता चालवता तो अर्ध्या वाटेत येऊन पोचलो आणि तेका जोरातच लघवीक झाला. त्यामुळे त्यांनी पटकन सायकल थांबवल्यान आणि एका झाडापाठी तो सरळ लघवी करूक गेलो. तेका लघवीक जोरात झाल्यामुळे त्यांनी आजूबाजूक बघूक नाय की नेमको तो खंय लघवी करता आणि रात्रीची वेळ असल्यामुळे तेका खंयचा झाड हा काय हा ह्या काय दिसाक नाय. तो आपलो पटकन गेलो आणि सरळ लघवी करून आपल्या सायकलकडे येवक लागलो.
पण जसो तो वळान आपल्या सायकलकडे बघता तर त्याची सायकल धडावकन खाली कोसळली. जणू कोणीतरी त्याच्या सायकलीर लात वगैरे मारल्या नसत. त्याची सायकल तेव्हा कशी पडली ता तेका समजला नाही, कारण वारो बिरो काय नाही होतो. मग अचानक सायकल स्टँड का लावलेली पडली कशी? पण त्यांनी एवढं तेव्हा काय विचार करूक नाही. तो गेलो आणि त्याची ती पिशी कपड्याची होती ती जरा खाली पडलेली, ती पिशी त्यांनी उचलल्यान, परत सायकल का लावल्यान आणि स्टँड काढून तो आपलो घराच्या दिशेन जाऊक निघालो. पण जसो तो थंयसून सायकल चालवूक लागलो तेव्हापासूनच तेका सायकल मरणाची जड जड येवक लागली. जणू कोणतरी त्याच्या मागे वजनदार माणूस बसलो असत. तेका समजा नाही की झाला काय, टायराची हवा बिवा गेली की काय, म्हणून तो सारखो सारखो वळान टायर बघी होतो. पण हवा तर एकदम व्यवस्थित होती. मग तेका आपल्या वाटलं की सायकल पडल्यामुळे चाक बीक खंयतरी घासत आसतला, त्यामुळे सायकल जड येता, म्हणून मग त्यांनी काय जास्त बघूक नाय. उशीर होत होतो म्हणून त्याच अवस्थेत तो जोर काढून काढून सायकल चालवत कसो तरी घराकडे येऊन पोचलो. घराकडे इल्यानंतर तो संपूर्ण घामान भिजलेलो. त्याची ती अवस्था बघून ताईक जरा खूप वाईट वाटला, बिचाऱ्या भावाक इतका दमवलंय. मग तिने लगेचच तेका जेवण वगैरे वाढल्यान, कारण तो रात्री गेलेलो तेव्हा जेवक वगैरे नाही होतो. तेका वाटलेला की नऊपर्यंत तो येत, पण टेलरवाल्याक उशीर झाल्यामुळे तेका येवक उशीर झालो आणि त्याचा जेवचा बाकी होता. मग लगेचच त्याच्या बहिणींचं जेवण वाढल्यान होता, ता प्रतीक जेवक लागलो. जेवता जेवता तेका अचानक काय झालं तर बहिणीक त्याच्या समजाक नाय. तिने अवघ्या एका मिनिटातच समोर जा काय वाढलेला होता ता सगळा संपवल्यान आणि तो बहिणीक म्हणालो, माका अजून खावक होया. बहीण बघतच रावली. तिका एका क्षणासाठी वाटला की ह्यो खूपच दमलेलो दिसता, म्हणून बहिणीन जा काय होता ता सगळा वाढल्यान. पण प्रतीकने ताव सुद्धा एका क्षणातच संपवल्यान आणि तो परत बहिणीकडे जेवण मागूक लागलो. आतापर्यंत प्रतीकने नेहमी जेवता त्याच्या डबल खालेला होता आणि बहिणीन तेवढ्यात ठेवलेल्यान, त्यामुळे जेवण काय उराक नाय. ती आपली तेका मनाक लागली, अरे किती खातलं, खूपच खाल्लं तू आज, आता बस कर, आता जेवण उरला नाया. पण प्रतीक ऐकाक तयार नाय. तो बहिणीक आरडान म्हणालो, नाय नाय, माका भूक लागली हा, माझी भूक भागल्याशिवाय मी नाय उठाचय, तू कायव कर आणि माका काहीतरी खावक आण. बहिणीक कळा नाही की हेका झाला काया. मग ती पटकन आतमध्ये गेली आणि लाडू वगैरे केलेले होते, त्या लाडवाची बरणी ती घेऊन येली. त्या बरणीत अक्षरशः दहा बारा लाडू होते. ते संपूर्ण लाडू एकट्यान प्रतीकने त्या दिवशी खाल्यान आणि त्याची बहीण त्याच्याकडे एकटक बघतच रावली. ते दहा बारा लाडू खाल्यानंतर अखेरीस प्रतीकने एक मोठं ढेकर दिल्यान आणि तो जेवणाच्या ताटावरसून उठलो आणि आपल्या खोलीत जाऊक लागलो. पण हडे बहीण मात्र त्याची चांगलीच विचारात पडली, कारण दोनाच्या वर न लाडू खाणारो इतका जेवण दहा दहा बारा बारा लाडू खाल्यान कसे येणे.
पण मग रात्र झाल्यामुळे तिने एवढं काय विचार करूक नाही, ती सुद्धा आपल्या खोलीत झोपाक गेली. प्रतीकची खोली त्या वरती होती, त्यामुळे तो जिने चढून वरती गेलो आणि आपल्या खोलीत जाऊन झोपलो. पण मध्यरात्री अचानक प्रतीक जाग गेली आणि जसं तो जाग येऊन समोर बघता तर तेका आपल्या खोलीच्या समोर एक उंचच्या उंच आणि धिप्पाड माणूस दिसाक लागलो. अक्षरशः त्याच्या खोलीच्या छतापर्यंत त्या माणसाची उंची होती आणि एवढं उंच माणूस त्याने आपल्या पुऱ्या जन्मात बघूक नाही होतं. अचानक त्या माणसाक आपल्या खोलीत उभा असलेला बघून त्याची चांगली तणतणली, तेका जबरदस्त धक्कोच बसलो. जेव्हा त्यांनी पटकन खोलीतली लाईट लावल्यान तेव्हा त्याने त्या माणसाचो तो चेहरो बघितल्यान, लाल भडक चेहरो, डोक्याक मोठच्या मोठं टिळो, हातापायांका भस्म फासलेलो आणि एक एक हात जवळजवळ चार चार हातांच्या बराबर होतो. इतको तो धिप्पाड माणूस बघून प्रतीक तर मोठ्यान आरडणारच होतो, पण जवसर प्रतीक आरडता त्याच आधी त्या माणसान प्रतीकचो पाय पकडल्यान आणि तिका जोरात खेचल्यान आणि एका बाजूच्या भिंतीवर आदळल्यान, ज्यामुळे प्रतीक धाडकन आपटान खाली कोसळलो. प्रतीक का समजाकत नाही की हा सगळा माझ्यासोबत काय घडतं आणि कोण आयो माणूस. आणि जवसर तो आरडता त्याच आधी तो माणूस प्रतीक का म्हणालो,
तू जा काय कृत्य केलं ता योग्य नाही होता. तू माझी साधना भंग केलं आणि त्याची शिक्षा म्हणून मी तुका आज श्राप देतोय. तू स्वतःच्या पायांवर कधीच उभो राहू शकत नाही. ह्यो एका ब्रह्म राक्षसाचो श्राप हा.
एवढा बोलताच तो माणूस अचानक खंय तो नायसोच झालो. पण ता सगळा ऐकान प्रतीक मात्र मोठमोठ्यान आरडाक लागलो. त्याच्या आरडाओरडीचो आवाज ऐकान घरातले सगळे गडबडान उठले आणि प्रतीकच्या खोलीच्या दिशेन धावाक लागले. बघता बघता प्रतीकचे आई पप्पा थंय येऊन पोचले आणि प्रतीक विचारूक लागले, काय रे, अरे काय झालं आणि असं तो जमिनीवर काय करतं? आणि या सगळा होईपर्यंत प्रतीकका जाणीव झाली होती की त्याचे पाय अजिबात हलत नाहीत, कारण त्यांनी पटकन थंयसून उठाचो प्रयत्न देखील केल्यान, पण त्याचे पाय काय हलत नाही होते. त्याच्या पायातलं सगळं जीवत निघान गेलो होतं. तेव्हा प्रतीक सगळ्यांका म्हणालो, म माझे पाय, माझे पाय. तशी त्याची आई म्हणाक लागली, अरे काय झालं पायांका, काय आला? तेव्हा प्रतीकने सांगितल्यान की माझे पाय हलत नाहीत. तेव्हा घरच्यांनी पटकन बघितल्याने तर खरोखरच तेका उठाक सुद्धा होत नाही होता. या सगळा असा काय घडला ताच कोणाक काय समजानाय. सगळेजण एकदम चाटच पडले होते. आता तेका चलाकच येत नसल्यामुळे ताबडतोब तेका जवळच्या एका हॉस्पिटलमध्ये नेल्याने आणि नेमका काय झाला ते डॉक्टरांका विचारूक लागले.
तसं डॉक्टरांनी सगळी तपासणी करूक सुरुवात केल्याने जे काही टेस्ट वगैरे असतील ते त्यांनी करूक घेतल्याने, पण सगळा काय केल्यानंतर सुद्धा डॉक्टरांका निदान काय समजानाय. आणि प्रतीकचे पाय असे अचानक चलाचे कसे थांबले, ते असे निर्जीवासारखे कसे पडले तास तेंका समजत नाही होता. डॉक्टरांनी खूप काय काय इंजेक्शन गोळे वगैरे दिले नाही, पण कायच फरक पडाक राजी नाय. तरी जवळजवळ दोन तीन दिवस तेका त्यांनी हॉस्पिटलमध्ये ठेवल्याने होता, पण तसो काय फरक पडताना दिसा नाही होतो. घरच्यांका कळा नाय की असं रातोरात याच्या पायांका झाला काय. आणि अडे प्रतीक मात्र इतको घाबरलेलो की तेकाव समजनाय की त्यांनी असं काय कृत्य केल्यान ज्यामुळे त्या माणसान म्हाका ह्यो असो श्राप दिल्यान. भियान तेणी ह्यो सगळो प्रकार घरच्यांका पहिल्यांदा काय सांगाक नाय, कारण घरचे यावर विश्वास ठेवतील की नाय ह्यो मोठो प्रश्न होतो. पण प्रतीकका मात्र कळान चुकलेला की ह्या सगळा त्या माणसान दिलेल्या श्रापामुळेच झालेला असा. आणि तेव्हा तेका कल्पना नाय होती की Brahmarakshas म्हणजे नेमको कोण असा. पण त्यानंतर डॉक्टरांनी सुद्धा हार मानल्याने ते म्हणाले की आमका ह्या जमाक शकत नाही, तुम्ही दुसरीकडे एका नेऊन बघा. डॉक्टरांनी असो काढतो पाय घेतल्यामुळे घरचे तर चांगलेच हादरान गेले. ते मग हॉस्पिटलमधून तेका घराकडे नेऊक लागले आणि दुसरो एखादो काय उपाय करूक गावता काय बघूक लागले. पण जेव्हा ते गाडयेन तेका घराकडे नेत होते तेव्हा वाटेत तेंका ताच वडाचा जुना झाड गावला आणि जशी त्यांची गाडी त्या वडाच्या खाली येता तशी ती एकदम बंदच झाली. गाडी बंद पडल्यामुळे सगळेजण गाडी आपले चालू करूक बघत होते, पण गाडी काय चालू होत नाही होती. पण अडे तेवढ्यात प्रतीकच्या कानावर आवाज पडाक लागले, जणू एखादो कोणतरी माणूस मोठमोठ्यान मंत्र जप करता आणि त्याचो आवाज इतको मोठो होतो की प्रतीकका तो सहनच झालो नाय. म्हणून तो आपलं सगळ्यांका म्हणालो, कोण मंत्र म्हणता, तुमका आवाज येत नाही हा? तसे सगळेजण आपल्या प्रतीकच्या तोंडाकडे बघूक लागले, कारण तो आवाज फक्त प्रतीककाच येत होतो, बाकी कोणाकच येत नाही होतो. आणि जेव्हा हे सगळं प्रकार घडलो तेव्हा सगळ्यांका एक शंका इली की एका बाहेरचा तर काय लागलेला नाही ना. तेव्हा मग त्यांनी प्रतीकका नीट विचारल्याने की बाबा काय झाला, तू काय आमच्यापासून लपवतं काय, कसले तुका आवाज येतात? तेव्हा मग प्रतीकने त्याच्यासोबत घडलेलो सगळं प्रकार सांगितल्यान. जेव्हा प्रतीकच्या तोंडून ब्रह्मराक्षसाचं नाव बाहेर पडलं तेव्हा त्यांची ती गाडी अचानक चालू झाली आणि ते घाबरान थंयसून जीव घेऊन पळान गेले आणि कसे तरी घराकडे येऊन पोचले. पण ह्या सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांची चांगली तणतणली होती. सगळे सुधीर बधीर झालेले, कारण Brahmarakshas नेमको काय असता या सगळ्यांका माहिती होता. आणि Brahmarakshas एकदा का आपल्या वाट्याक इलो की तो सहसा माणसाक सोडत नाही आणि तो माणसाक आपल्यासोबत घेऊन गेल्याशिवाय रवत नाही ह्याची कल्पना सगळ्यांका होती.
जेव्हा प्रतीकच्या वडिलांका ह्या समजला तेव्हा तर ते शाप घायाळच पडले. तेंका कसा बसा आजोबांनी धीर दिल्याने आणि ते म्हणाले की माझ्या ओळखीचो एक माणूस असा, आपल्याक ताबडतोब थंय जावचा लागतला, तोच आपल्याक काहीतरी यासून बाहेर काढूचो मार्ग सांगीत. तो एक एकदम सिद्ध महापुरुष होतो आणि तो वर्षानुवर्ष साधना देखील करायचो आणि त्याच्याकडे इतकी शक्ती होती की तो एका ब्रह्मराक्षसाक सुद्धा हरवू शकत होतो. आणि याची कल्पना प्रतीकच्या आजोबांका होती, म्हणून त्यांनी अजिबात वेळ न घालवता काही लोकांका घेऊन ते सरळ त्या माणसाकडे गेले. पण थंय गेल्यानंतर त्यांका असा समजला की तो माणूस एका साधनेत व्यस्त असा आणि जवळजवळ पुढचे दोन दिवस तोही साधना करतलो. त्यामुळे नाईलाजान तेंका थंय दोन दिवस काढूचे लागले आणि थंय थांबल्याशिवाय त्यांच्याकडे काय पर्याय सुद्धा नाही होतो, कारण ती एकच आशा सगळ्यांका दिसत होती. पण हडे दोन दिवसात मात्र प्रतीक सोबत जा काय घडाक लागला तो एकदम भयंकर होता. तो एकदम घायाळ पडलो. त्याच्या शरीरातून हळूहळू शक्ती कमी कमी होऊक लागली होती आणि तेका सतत रात्री तोच उंच धिप्पाड माणूस येऊन सांगायचो की तुझा आता काय खरा नाय, तू खंयच्या माणसाकडे जा, कोणच तुका ह्यासून बाहेर काढूक शकत नाय. माझ्या श्रापाची ताकद किती असा ह्याची तुका कल्पना देखील नाही, त्यामुळे तू कायव कर, तू या श्रापासून मुक्त होऊक शकत नाय. ता सगळं ऐकल्यानंतर प्रतीकने तर पूर्णपणे आशा सोडून दिल्यान. तेका समजला की आता काय मी जास्त काय टिकाक शकत नाय, माझो खेळ संपलो. त्या ब्रह्मराक्षसाच्या श्रापात प्रतीक चांगलो अडकलो होतो आणि एकदा ब्रह्मराक्षसान श्राप दिल्यान की त्याच्यासून बाहेर पडणं जवळजवळ अशक्यच असता. पण हडे मात्र त्याच्या आजोबांनी अजिबात हार मानूक नाय. ते दोन दिवस थंयच थांबले आणि तो सिद्ध महापुरुष होतो. त्याची जेव्हा ती साधना संपली तेव्हा त्यांनी ताबडतोब त्या माणसाक सगळो घडलेलो प्रकार सांगितल्याने ता सगळं ऐकून त्या माणसान अजिबात वेळ काढूक नाय. तो सरळ ह्यांच्या गावाकडे इलो आणि सगळ्यात आधी तो सरळ त्या जुन्या वडाच्या झाडाकडे येऊन पोचलो. थंय येता क्षणी तेका समजला की ह्या वडावर गेली तीनशे वर्ष एक Brahmarakshas वास करून आसा आणि त्याची साधना भंग झाल्यामुळे रागा रागान त्यांनी प्रतीकका श्राप दिलेलो आसा आणि त्या श्रापातच प्रतीक चांगलो अडकलो हा. आणि त्या माणसाक ह्याची कल्पना होती की एकदा ब्रह्मराक्षसान श्राप दिल्यान की त्याच्यासून बाहेर पडणं एकदम अशक्यच असता. तो माणूस गेल्या त्यात जमा हा ह्या तेंका कळान चुकला, पण त्यांच्याकडे इतकी विद्या होती, इतक्या सगळ्याचा ज्ञान होता की तेंका एक गोष्ट माहिती होती की जरी त्या ब्रह्मराक्षसान श्राप दिलेलो असलो तरी आपण याच्यावर एक उपाय करूक शकतो आणि तो उपाय म्हणजे त्या श्रापासून तेका मुक्त करण्यापेक्षा ब्रह्मराक्षसाकच ह्या जागेवरसून मुक्त करायचा. कारण हे Brahmarakshas एका श्रापामुळेच बनलेले असतात आणि म्हणूनच ते वर्षानुवर्ष असे एखाद्या जागी सडतात आणि त्यामुळेच ते प्रचंड रागिष्ट आणि ताकदवर होतात. आणि ह्या सगळ्यामुळे प्रतीक जेव्हा तो Brahmarakshas त्याच्याकडे यायचो आणि ते काय सगळं बोलायचो तेव्हा प्रतीक हात जोडून तेंका म्हणायचो की माका माफ करा, माका माहिती नाही होता की तुम्ही ते साधना करत होतास, मी ही चूक परत नाही करूचय. एवढा सगळा बोलान गयावया करून सुद्धा तो Brahmarakshas मागे फिरक नाही, कारण हे प्रचंड रागिष्ट असतात आणि ते सहसा एकदा श्राप दिलो की मागे कधीच घेत नाही. ज्यामुळे प्रतीकने इतका सगळा करून सुद्धा तेका त्या ब्रह्मराक्षसान बाहेर काढूक नाय, त्याचो श्राप मागे घेवक नाय. तो तेका घेऊनच जाणार होतो. पण हड्या सिद्ध माणसाक ह्या सगळ्याची पूर्णपणे कल्पना होती, म्हणून त्यांनी ताबडतोब त्या वडाच्या झाडाकडे एक छोटा मंदिर बांधूक घेतल्यान आणि लगेचच त्यांनी थंय एक साधना करूक सुरुवात केल्यान. ती साधना त्या ब्रह्मराक्षसाच्या मुक्तीची होती. त्या सिद्ध महापुरुषांका चांगलीच जाणीव होती की जर मी या ब्रह्मराक्षसाक हयसून मुक्त केलंय तर तेका नक्कीच आवडतला, कारण हे Brahmarakshas वर्षानुवर्ष एकाच जागी अडकान असतात आणि तेंका असा सोडवला तर ते हयसून मुक्त होतात आणि ते मुक्त होऊचीच वाट बघत असतात. पण तेंका मुक्त करणं ह्या सर्वसामान्य माणसाचं काम नसता. पण यांच्याकडे तेवढी विद्या होती, तेवढी क्षमता होती, म्हणून त्यांनी ताबडतोब थंय विधी केल्याने जवळजवळ तीन एक तास थंय विधी केल्यानंतर तो जो Brahmarakshas होतो तो अखेरीस तीनशे वर्षानंतर त्या वडाच्या झाडावरसून मुक्त झालो. आणि जेव्हा तेका समजला की आपण मुक्त झालो तेव्हा तो थंय सगळ्यांच्या समोर प्रकट होऊन सगळ्यांका म्हणालो की मी माझो दिलेलो श्राप मागे घेतय. आणि त्यांनी त्या माणसाचे खूप आभार मानल्यान, कारण तेका अजिबात जाणीव नाही होती की असा पुढे कधी घडाक शकता. तिने तर आशा सोडून दिलेल्यान. पण जसो तो मुक्त झालो तेव्हा जाता जाता त्यांनी श्रापासून सुद्धा प्रतीकका मुक्त केल्यान आणि अखेरीस तो थंयसून कायमचो निघान गेलो. आणि जसो तो अडे श्राप मागे घेता तशी अडे प्रतीकच्या पायात हळूहळू शक्ती येऊक लागली. तो हालचाल करूक लागलो आणि अवघ्या काही क्षणातच तो उठान उभो देखील रावलो. तेका असा उठान उभा असलेला बघून त्याच्या घरातले तर एकदम आनंदित झाले. अखेरीस प्रतीक त्या ब्रह्मराक्षसाच्या श्रापासून मुक्त झालो होतो. मग ह्या सगळा झाल्यानंतर त्या सिद्ध माणसान प्रतीकच्या आजोबांका सांगितल्याने की प्रतीक का आता स्वतःच्या पायाने हय चलत घेऊन येवा आणि आज आम्ही छोटासा मंदिर बांधलंय, त्या मंदिरात त्याच्या हस्ते एक दिवो लावून घेवा आणि जेव्हा जेव्हा तेका शक्य होत तेव्हा तेव्हा तेका हय येवन दिवो लावंक सांगा. असा काहीसा सांगान शेवटी त्या सिद्ध महापुरुष माणसान सगळ्यांचो निरोप घेतल्याने पण जाता जाता सगळ्यांनी त्यांच्या पायाक स्पर्श करून त्यांचो आशीर्वाद घेतल्याने त्यांचे खूप आभार मानल्याने, कारण ते जर नसते तर ह्या सगळा होणं तर शक्यच नाही होता. अक्षरशः तो देवाचाच एक अवतार होतो असं मनाक काय हरकत नाही. मग त्या सगळ्यानंतर प्रतीक स्वतःच्या पायांनी थंय चलत इलो आणि त्याच्या मंदिरात त्यांनी एक दिवो पेटवल्यान आणि त्यानंतर प्रतीक एकदम ठणठणीत झालो. लग्न वगैरे सुद्धा व्यवस्थित पार पडला आणि तो परत शहरात जाऊन नोकरी वगैरे करूक लागलो. पण त्यानंतर जेव्हा जेव्हा प्रतीकका सुट्टी गावता तेव्हा तो अदरून त्या गावाकडे येऊन त्या मंदिरात येऊन दिवो लावल्याशिवाय राहत नाही, कारण त्याच्यासोबत जो काय प्रकार घडलो होतो तो इतको भयंकर होतो की तो पुऱ्या जन्मात ता सगळा विसराक शकत नाही. त्या वडाचं झाड अजूनही थंय आसा आनी त्या मंदिर सुद्धा, आनी प्रतीक न चुकता थंय बत्ती सुद्धा येवन लावता. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती आपली आजची भयंकर ब्रह्मराक्षसाची गोष्ट, जी तुमका कशी वाटली ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर लाईक करूक विसरा नको. सगळ्यांनी नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही गोष्ट नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब देखील करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.